MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सीओं विरोधात हक्कभंग कार्यवाही करण्याची मागणी. नगर परिषदेने लोकार्पण सोहळ्यापासून आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना दूर ठेवले आणि माजी आमदारांच्या हस्ते लोकार्पण केले.
सरकार आने के बाद.
हा प्रकार हक्कभंग करणारा आहे. यामुळे यवतमाळचा मुख्याधिकारी आणि विभाग प्रमुखावर हक्कभंग कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीने जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. यवतमाळ नगर परिषदेने सोमवारी mechanised road sweeping, street light repairing lift याचा नगर परिषद इमारतीसमोर लोकार्पण सोहळा घेण्यात आला. या सोहळ्याची कुठलीही कल्पना विद्यमान आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना दिली गेली नाही. या विद्यमान आमदारांऐवजी माजी आमदारांच्या हस्ते लोकार्पण केल्याचा आरोप आहे. मात्र याचवेळी माजी आमदार मदन येरावार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा घेण्यात आला. यात विद्यमान आमदारांचा जाणीवपूर्वक हक्कभंग करण्यात आला. यामुळे मुख्याधिकारी आणि विभाग प्रमुख यांच्यावर हक्कभंग कारवाई करण्याची मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीने निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर यांच्याकडे केली. यावेळी ओम तिवारी, जर्रार खान, रमेश भिसणकर, आकाश गायकवाड, जावेद अख्तर, नामदेव मेटकर, गणेश पांडे, सुनील बोरकर, दत्ताभाऊ हाडके, नंदू कुडमेथे, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, सुमित राठोड, लाला तेलगोटे, पंडित कांबळे, जेत पटेल यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
यवतमाळ नगर परिषदमध्ये आज जो लोकार्पण सोहळा झालेला आहे एकदम अतिशय चुकीच्या प्रकारे झालेला आहे. यवतमाळ नगर परिषद मुख्याधिकारी तसा तथा विभाग प्रमुख यांच्या ह्या चुकीचा जो कारभार आहे, सतत मागील जेव्हापासून नवनिर्वाचित आमदार निवडून आलेला आहे हा सतत असा गैरप्रकार होत आहे. आज हा जे तीन गाडीचा जे लोकार्पण सोहळा झालेला आहे, रस्त्यावरती जे ब्रूमिंग मशीन जे मेकनाइज रोड स्वीपिंगसाठी जे आणलेली आहे, हे खनिकर्म निधीमधून नगर परिषदनं हे विकत घेतलेली मशीन आहे. तरीसुद्धा याच्यामध्ये माजी नगराध्यक्ष, माजी संपूर्ण जे नगरसेवक होते त्यांना कोणालाही आपल्यासोबत न घेता डायरेक्ट काही लोकांच्या प्रभावाखाली त्यांनी आज हा लोकार्पण सोहळा जे घेण्यात यवतमाळ नगर परिषदकडून आलेला आहे त्याचा यवतमाळच्या सर्व नागरिकांकडून आमच्याकडून तीव्र विरोध आहे आणि आम्ही ह्या जो आज लोकार्पण सोहळा झालेला आहे त्याचा निषेध करत आहोत. आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याकरिता आम्ही इथं जिल्हाधिकारी समोर आलेलो आहोत. तसेच आमचे जे यवतमाळचे शहरातले या विधानसभेचे जे प्रतिनिधी आहे, आमदार साहेब आहे, त्यांचा हक्कभंग होत आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही इथं तक्रार करण्यासाठी जिल्हाधिकारीकडे आली आलेलो आहे.